नमस्कार मित्रांनो, काल परिवारासहित चित्रपटगृहात छावा चित्रपट बघितला. मित्रांनो, तसं चित्रपट बघण्याच्या बाबतीत मी फार चोखंदळ. कुठलाही ऐतिहासिक चित्रपट पाहायचा असेल तर त्याच्या आधी सोशल मीडियावर सगळे रिव्ह्यू बघणार, जे चित्रपटाला जाऊन आलेत त्यांच्या प्रतिक्रिया ऐकणार आणि त्याच्यानंतर जाणार. तसा चित्रपटाला जाण्याच्या आधी डोक्यात अनेक शंका होत्या, परंतु चित्रपट पाहिल्यानंतर त्या सर्व शंकांना उत्तर मिळालं, समाधान मिळालं. मित्रांनो, एक ऐतिहासिक चित्रपट जसा पाहिजे ना, अगदी तसाच चित्रपट लक्ष्मण उतेकर यांनी दिग्दर्शित केलेला हा छावा चित्रपट. छत्रपती संभाजीराजेंच्या मुख्य भूमिकेत विकी कौशल यांनी अतिशय अप्रतिम अशी भूमिका साकारलेली आहे. त्याच तोडीची, तेवढ्याच ताकदीची भूमिका म्हणजे येसुबाईंची. खरोखर हा चित्रपट यशस्वी होण्यामागे जेवढा विकी कौशल यांच्या भूमिका असेल ना, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची भूमिका येसुबाईंची सुद्धा ठरली आहे मित्रांनो. होय, म्हणजे आजपर्यंत स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या मालिकेमध्ये प्रेक्षकांच्या हृदयात पोचणाऱ्या ज्या येसू होत्या त्या म्हणजे प्राजक्ता गायकवाड. अगदी त्याच तोडीची भूमिका, तेवढीच सरस भूमिका या दाक्षिणात्य अभिनेत्रीने केलेली आहे. मित्रांनो, या चित्रपटामध्ये जे डायलॉग्स आहेत ना, संवाद अतिशय अप्रतिम. अप्रतिम याच्यासाठी की ते डायलॉग ऐकल्यानंतर माणूस अगदी अंतर्मुख होऊन जातो. माणसाची चेतना जागविणारे असे डायलॉग्स या चित्रपटात तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यानंतर येतो खलनायक. कुठल्याही चित्रपटातला हिरो जर त्याला वेटेज प्राप्त होतो ना, तर त्या चित्रपटातल्या खलनायकामुळे. आणि या चित्रपटातला खलनायक तुम्हाला माहिती आहे, औरंगजेब. म्हणजे आजपर्यंत औरंगजेबाची एवढी क्रूर भूमिका कोणत्याच अभिनेत्याने निभावली नसेल अशी अक्षय खन्ना यांनी ती भूमिका पार पाडलेली आहे. चित्रपटात कुठेही अनावश्यक असं नृत्य किंवा ते ऐतिहासिक पात्र नाचताना बघताना कुठंतरी मनाला खराब वाटते, वाईट वाटते, ते या चित्रपटात टाळलेलं आहे. म्हणून विशेष अभिनंदन त्या दिग्दर्शकांचं. मित्रांनो, या चित्रपटाविषयी एक नकारात्मक अशी गोष्ट ऐकायला येत होती कानावर की या चित्रपटात जे काही हिंसक दृश्य आहेत ते खूप दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, चित्रपट पाहिल्यावर समजलं की असं कुठेही नाही आहे. म्हणजे छत्रपती संभाजी राजांवर जे अन्याय अत्याचार झालेत ना, जो त्यांचा छळ झाला, अमानुष छळ, त्या छळाचा 0.001% सुद्धा या चित्रपटात दाखवलेलं नाही. तरी लोक का कांगावा करतायत ते कळत नाही. कुठंतरी त्यांचा हेतू हा तपासला पाहिजे, जे लोक या पद्धतीने विनाकारण या चित्रपटाची बदनामी करतायत. मित्रांनो, खरोखर अप्रतिम चित्रपट आहे. तुम्ही देखील नक्की जा, फुल पैसा वसूल असा चित्रपट. तुर्तास आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.